नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्त चमचमीत अशी ढेमसेची भाजी. ढेमसे सहसा कोणी करत नाही, फार कमी केली जाते ही भाजी, पण नक्की ट्राय करा कारण खूप छान लागते. आज आपण कशी केली आहे चला बघूया. ढेमसेची भाजी करते तर ढेमसे हे अशा पद्धतीने दिसतं. याला हिंदीमध्ये टिंडे पण म्हणतात, tinde ki sabji, आणि मराठीमध्ये आपल्याला ढेमसं म्हटलं जातं. त्याचं आता हे साल काढून घेते मी, धुवून घेतलं आहे आधी. आणि या आपल्याला पाण्यात घालून ठेवायच्या. आपण आता थोड्याशा जास्तीच्या तेलामध्ये हे जे ढेमसे जे आपण चिरून ठेवलेलं आहे पाण्यामध्ये ते परतून घेणार आहोत. थोडंसं तेल तापू दे. एकदा परतून घेते, म्हणजे तेल सगळं व्यवस्थित लागेल ढेमसांना. आणि आता याच्यात थोडी हळद, थोडंसं तिखट आणि थोडं मीठ, बस एवढंच घातलं आहे. आणि हे आता छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे ॲक्च्युली तेलावर. झाकण ठेवते म्हणजे पटकन शिजतील ते. ग्रेव्ही करण्यासाठी इथे मी 2 कांदे घेतलेत, एक टोमॅटो, पाव इंच आलं, एक 4-5 लसणाच्या पाकळ्या आहेत, तुम्हाला लसूण दिसतोय की नाही मला माहीत नाही, आणि एक मिरची. तर आता हे सगळं मी घालते आहे मिक्सरच्या भांड्यात आणि मी ह्याच्यातच आता सगळे मसाले घालणार आहे. म्हणजे थोडीशी हळद, थोडंसं तिखट. आपण तिखट ऑलरेडी ढेमसांना पण लावलं होतं, सो त्या अंदाजाने तुम्ही घाला. गोडा मसाला घालतीये. मीठ, मिठाचा अंदाज पण तिकडे घातलेला आहे मीठ, त्या अंदाजाने घ्या. आणि थोडासा गूळ, त्याचबरोबर थोडंसं पाणी घालतीये मी. आणि आता ही ग्रेव्ही वाटून घेऊया. आपली ग्रेव्ही वाटून झालेली आहे. आता इथे ढेमसे शिजवून घ्यायचेत आपल्याला. आपले ढेमसे छान झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त त्याला एक क्रिस्पीनेस आलेला आहे. आता हे जे तेल आहे याच तेलात आपण नंतरची ग्रेव्ही करणार आहोत. फक्त आता आधी मी हे ढेमसे काढून घेते. त्याच तेलात आता आपण ग्रेव्ही करणार आहोत. थोडंसं तेल जरा तापू दे परत. मोहरी घालतीये. मोहरी तडतडली आहे, आता जिरं घालतीये, थोडंसं परत हिंग. माझ्याकडे आत्ता कढीपत्ता नाही आहे, कढीपत्ता असेल तर तो घातलात तरी चालेल. ही ग्रेव्ही आपण करून घेतलेली आहे ती घालतीये सगळी. आता याच्यातच आपण खरंच सगळे मसाले घातलेले आहेत, म्हणजे हळद, तिखट, गोडा मसाला, मीठ, गूळ सगळं घातलेलं आहे आपण. त्यामुळे आता ह्याच्यात वेगळं परत काही घालायची आवश्यकता नाही आहे. पण तुम्हाला हवा असेल तर ह्याच्यात अजून थोडासा एक मसाला अजून ॲड करू शकतो आपण, तो म्हणजे किचन किंग मसाला. तो मी 1 चमचा घालते. कंपल्सरी नाही आहे, असेल तर घाला, नसला स्किप केला तरी चालेल. आणि छान आता हे परतून घेऊया जरा तेल सुटेपर्यंत.
आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घाला. आणि त्याच्यामध्ये आता हे जे आपण परतून ठेवले होते ते घालतीये ढेमसे. थोडीशी कसूरी मेथी घालतीये. आणि त्याचबरोबर इथे मी फ्रेश क्रीम घेतलेलं आहे ते घालतीये. फ्रेश क्रीमच्या ऐवजी तुम्ही घरातली मलाई घेतली तरी चालेल. सगळं नीट मिक्स करून झाल्यानंतर परत एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मस्त आपली भाजी झालेली आहे. गॅस बंद करते मी. छान ग्रेव्हीवाली ढेमसेची भाजी तयार आहे. काढून घेऊया आता. आहे की नाही मस्त अशी चटपटीत चमचमीत अशी ग्रेव्हीदार भाजी. कशाही बरोबर खा, पोळी, फुलका, भाकरी, मस्तच लागते. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.